जॉईन करा बरं रिटर्न रिटर्न लाईव्ह जॉईन करा. आता बघा बरं कमेंट येते का? जॉईन करा लाईव्ह, कमेंट करा बरं मला. लाईव्ह जॉईन करा, कमेंट करा लगेच मला, म्हणजे मला कळेल की कमेंट्स येत आहेत का नाही ते, कारण कमेंटचं ऑप्शन दिसत नाहीये मला. लाईव्ह जॉईन करायचं आहे, शेअर करायचं आहे. हॅलो, हां बोला. हो पण मॅडम तुम्ही लाईव्ह चालू आहे, नंतर कॉल करता किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करता का? लाईव्ह चालू आहे. हो हो हो, कमेंट करा ना, कमेंटच दिसत नाही आहेत मला. कमेंट दिसत नाहीये, कोणीतरी कमेंट करा ना. कमेंटचं ऑप्शन बंद का आहे म्हणजे मला कळेल.
आणि ते पुट्टेवाला मेहंदी का कोण है?
लाईक 60 होऊन जाऊ द्या. कमेंटचं मला काय वाटतं, काय इश्यू आहे मला माहित नाही, पण कमेंट्स ऑफ आहेत, कमेंट्स ऑफ आहेत, कमेंटच दिसत नाहीयेत. हाय बाद मध्ये येते.
मेहंदी.
हाईड लाईव्ह व्हिडिओ म्यूट, काय माहित काय इश्यू झाला आहे. जाऊ द्या, कलेक्शन दाखवते. लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा,
कसं आहे?
जास्तीत जास्त लाईव्ह शेअर करा सर्वांनी. कलेक्शन दाखवूयात, कलर चार्ट पण पाहूयात. कमेंट्स होत नाही ताईंनो, काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला ऑप्शन येते का कमेंटचं? म्हणजे हाय असं मेसेज कोणीतरी एकाने करा बरं, मला कळेल. कमेंटचं ऑप्शनच नाही आज. काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती, कमेंटचं ऑप्शनच येत नाही ताईंनो. लाईव्ह झाल्यानंतर चेक करेल मी, तोपर्यंत कलेक्शन पाहूयात. लाईव्ह शेअर करत चला, लाईव्ह जॉईन करा, लाईव्ह जॉईन करा, शेअर करा. शेअरचं ऑप्शन येत आहे.
फास्ट फास्ट करा बरं प्लीज. लाईव्ह शेअर करा सर्वांनी. कलेक्शन दाखवा. एकच कलेक्शन दाखवणार आहे मी, फक्त बटरफ्लायचं कलेक्शन दाखवणार आहे. जो की मी वेअर केलं ना, त्यामध्ये कलर चार्ट दाखवणार आहे आणि ऑफर प्राइस हेअर क्लिप दाखवणार आहे. ऑफर प्राइसच्या हेअर क्लिप दाखवणार आहे. सुंदर अशी साडी आहे, मी वेअर केली आहे. सुंदर असे बटरफ्लाय दिलेले आहेत साडीवरती. मी जवळून दाखवते. बटरफ्लायज दिलेले आहे. कटवर्कमध्ये साडी जाणार आहे आणि ह्याचा ब्लाऊज पीस जो आहे तो रनिंग ब्लाऊज पीस आहे. मी दुसऱ्या साडीवरचा ब्लाऊज पीस घातलाय. सुंदर अशी साडी आहे, ब्रँडची आहे, महागून गॅनकिन असणार आहे. स्पार्कलचं काम दिलेलं आहे आणि तुम्हाला ही साडी आज लाईव्हमध्ये ऑफर प्राइसमध्ये मिळणार आहे. हे पाहू शकता, अंगाला चापून चोपून आणि लेंथला वगैरे साडी भरपूर आहे. मी पदर पण भरपूर काढला आहे. एकदम सॉफ्ट फॅब्रिकची साडी असणार आहे आणि बटरफ्लायची साडीची ऑफर प्राइस असणार आहे. ऑफर प्राइस ऐकायसाठी लाईक्स, हार्ट आणि शेअर जास्तीत जास्त करायचं आहे. तर पहिला कलर असणार आहे जो की ब्ल्यू मध्ये असणार आहे. पेट्रोल ब्ल्यू कलर सारखा असणार आहे. पेट्रोल ब्ल्यू, सुंदर असा पेट्रोल ब्ल्यू कलर असणार आहे. पहा, सुंदर असा पेट्रोल ब्ल्यू कलर असणार आहे. पेट्रोल ब्ल्यू कलर असणार आहे. हे पहा, बटरफ्लाय साडी असणार आहे. प्राइस ऐकायची असेल तर लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, शेअर करायचं आहे. पहा, बटरफ्लाय असणार आहे. संपूर्ण साडीला स्पार्कलचं काम दिलेलं आहे. हा पेट्रोल ब्ल्यू कलर असणार आहे. सुंदर असा कलर आहे. नेक्स्ट कलर असणार आहे सर्व राण्यांचा राणी पिंक कलर. हे पहा, राणी पिंक कलर असणार आहे. सुंदर असा राणी पिंक कलर असणार आहे. सुंदर साडी जाणार. कोणता कलर ओपन करायचा? पण कमेंटच ऑफ आहे. काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती. सुंदर असा राणीचा राणी पिंक कलर असणार आहे. सेकंड कलर हा असणार आहे वाईन कलर. सगळ्यांचा आवडीचा कलर असणार आहे वाईन कलर. थर्ड कलर असणार आहे वाईन कलर. सुंदर साडी असणार आहे. पहा, सुंदर अशी साडी असणार आहे. स्पार्कलचं काम दिलेलं असणार आहे साडीला. सुंदर असं लाईव्ह शेअर करा, व्ह्युअर्स वाढवू द्या. हा असणार आहे स्काय ब्ल्यू कलर. चौथा कलर असणार आहे स्काय ब्ल्यू कलर असणार आहे. पहा, चौथा कलर असणार आहे स्काय ब्ल्यू कलर. व्ह्युअर्स वाढवू द्यात मैत्रिणी. आणि हा सुंदर असा ट्रेंडिंग कलर असणार आहे. सुंदर असा ट्रेंडिंग कलर असणार आहे. सुंदर असा ट्रेंडिंग कलर असणार आहे मैत्रिणी. कलर चार्ट मी वेअर केलेला एक असणार आहे सहावा कलर, जो की बॉटल ग्रीन कलर आहे. बॉटल ग्रीन कलर आहे आणि तुम्ही आता डायरेक्ट पेमेंट करू शकता. ह्या साडीसाठी ऑफर प्राइस असणार आहे, हटके असणार आहे. सुंदर अशी साडी आहे, चापून चोपून अंगाला एकदम बसत आहे. आणि मी आता हा कलर ओपन करत आहे. लाईक्स, हार्ट्स आणि शेअरिंगचं फास्ट करायचं आहे. लाईक, हार्ट आणि फास्ट फास्ट शेअर करायचं आहे. जो की मी हा कलर ओपन करणार आहे. पहा, सुंदर असा ट्रेंडिंग कलर ओपन करणार आहे. लांबीला रुंदीला साडी भरपूर आहे. मी मागं जाऊन दाखवते थोडं. हे पहा, चेस्ट लेवल येते, चेस्ट लेवल साडी येते. लांबीला रुंदीला साडी भरपूर आहे. हे पहा, हे पहा, लांबीला रुंदीला साडी भरपूर येत आहे. ट्रेंडिंग कलर आहे, पॅरोट कलर सारखा येल्लो मध्ये. हे पहा, सुंदर अशी साडी दिलेली आहे. लाईव्ह शेअर करायचंय सर्वांनी, लाईव्ह शेअर करायचं आहे. हे पहा, सुंदर असे दिलेले आहेत. महागून कॅनकिन दिलेले आहे. हे पहा, कॅनकिन दिलेलं आहे. लाईव्ह शेअर करा ऑफर प्राइस ऐकण्यासाठी. आणि दोन्ही साईडनी ह्याला बॉर्डर येणार आहे बटरफ्लायची, दोन्ही साईडनी बटरफ्लायची बॉर्डर येणार आहे. आणि वरच्या साईडनी जो आहे तो आपण पदर जिथपर्यंत येतो ना तिथपर्यंत बॉर्डर येणार आहे, नेसत्या पदरापर्यंत, सॉरी नेसता पदर म्हणते, कम ह्याच्यापर्यंत येणार आहे, शोल्डर पर्यंत ही बॉर्डर येणार आहे, शोल्डरच्या खालीपर्यंत. सुंदर अशी आणि साडी दाखवते तुम्हाला एक. आणि त्याचा ब्लाऊज हा आहे ना रनिंग ब्लाऊज पीस असणार आहे. पहा, रनिंग ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊजच्या काटेला हे सुंदर असे बटरफ्लायची डिझाईन दिलेली आहे, जे की स्लीव्हजला येणार आहे. अशी स्लीव्हजला येणार आहे ही डिझाईन. हे पहा, अशी स्लीव्हजला येणार आहे ही डिझाईन. सुंदर अशी डिझाईन स्लीव्हजला येणार आहे. एक मिनिट, हे पहा, अशी सुंदर अशी डिझाईन स्लीव्हजला येणार आहे, सुंदर असणार आहे. आणि ह्याची प्राइस असणार आहे फक्त आजच्या दिवसापुरती 950 रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंग मध्ये असणार आहे. आजचा दिवस असणार आहे. आणि उद्या जर तुम्ही बुकिंग करायचं असाल तर 1050 रुपयाला साडी असणार आहे फ्री शिपिंग मध्ये. आज तुम्हाला बुक करायची असेल तर 950 रुपयामध्ये तुम्ही ही साडी बुक करू शकता. साडी चापून चोपून बसते. साडीचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट दिलेलं आहे, जो की मी वेअर केलेली आहे. एकदम सॉफ्ट साडी आहे. मी तुम्हाला हा पण कलर दाखवते. हे पहा, हे पहा, सुंदर अशी साडी आहे, सुंदर अशी साडी दिलेली आहे. लाईव्ह शेअर करायचं आहे प्राइस आवडली असेल तर. हे पहा, सुंदर असं दिलेलं आहे. प्लेट्स पण करून दाखवते मैत्रिणींनो, मी प्लेट्स पण करून दाखवते. एकदम चापून चोपून बसतात. आणि अजून एक दाखवणार आहे जो की ट्रेंडिंग पॅटर्न आहे, येल्लो लिनन कॉटन मध्ये दाखवणार. लाईव्ह शेअर करायचंय सर्वांनी, लाईव्ह शेअर करायचं आहे, व्ह्युअर्स वाढवायचे आहेत. मी वेअर केली त्यावरूनच कळत असेल की साडी अजिबात फुगणार नाही, अंगाला चापून चोपून बसणारी साडी आहे. लाईव्ह शेअर करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, व्ह्युअर्स वाढवायचे आहेत. हे पहा, एवढ्या प्लेट्स करत नाही, चापून चोपून बसते. पहा, एकदम सॉफ्ट सिल्क कापड आहे, ओरिजिनल आहे, बटरफ्लाय साडी आहे. रिटर्न एकदा कलर चार्ट दाखवते आणि नंतर ना लिनन कॉटनची साडी दाखवते.
तो झाला trending colour, sky blue colour, wine colour असणार आहे. असा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग नंबरला पाठवायचा आहे. बुकिंग नंबर 7972839210 असा असणार आहे. दुसरा कलर असणार आहे राण्यांचा राणी पिंक कलर असणार आहे. सुंदर असा राणी पिंक कलर असणार आहे हा third colour. Fourth colour petrol blue colour असणार आहे. फोर्थ कलर पेट्रोल ब्ल्यू. आणि मी हा ओपन केलेला पाचवा कलर असणार आहे, जो की ट्रेंडिंग कलर आहे. आणि सहावा कलर बॉटल ग्रीन कलर असणार आहे. एकदम चापून चोपून साडी बसलेली आहे. त्यानंतर आपण कॉटनचं कलेक्शन पाहूयात, जो की एकच आहे. कोणाला जर नवरात्री साडीसाठी ही साडी बुक करायची असेल तर तुम्ही बुक करा. तुम्हाला स्पीड पोस्टने साडी मिळून जाईल 4 दिवसामध्ये. तर फास्ट फास्ट या साडीचं मी ओपन पीस दाखवते तुम्हाला. एकदम ऑफर प्राइसमध्ये साडी असणार आहे. आणि ही साडी बुक करायची असेल तर 950 रुपयामध्ये तुम्ही साडी बुक करू शकता. डायरेक्ट पेमेंट करायचं आहे. सुंदर अशी साडी आहे, अंगाला चापून चोपून बसते. ट्रेंडिंग पॅटर्न आहे. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबला ट्रेंड चालू आहे. आणि ह्या साडीची ओरिजिनल प्राइस आहे 1150 रुपये, पण आपण 950 रुपये अशी प्राइस दिलेली आहे. त्यानंतर ना व्हायरल साडी, येल्लो साडी असणार आहे. पहा, सुंदर असा ब्लाऊज असणार आहे, सॉरी पदर असणार आहे हा. त्यानंतर ना ह्या साडीवरती सुंदर असे कमळाचे ब्ल्यू कलरचे फुलं दिलेले आहेत. हे पहा, सुंदर असे कमळाचे फूल दिलेले आहेत. संपूर्ण साडी अशी असणार आहे. संपूर्ण साडी अशी असणार आहे. एक मिनिट, ओपन. हा मी ह्याचा ब्लाऊज पीस कट करून टिच करायला टाकलेला आहे. दुसरा पीस ओपन करते. लाईव्ह शेअर करा मैत्रिणींनो, सर्वांनी लाईव्ह शेअर करायचं आहे प्लीज. लाईव्ह 10 पेक्षा जास्त तरी व्ह्युअर्स जाऊ द्या आजच्या लाईव्हला. प्राइस कमी देणार आहे. हा पदर असणार आहे. पदराला सुंदर असे टसल्स दिलेले आहेत. ते पहा, सुंदर असे टसल्स दिलेले आहे. सुंदर अशी लिनन कॉटनची साडी जाणार आहे. अंगाला चापून चोपून बसणारी साडी आहे. लेंथला साडी ही भरपूर आहे. लेंथला साडी भरपूर आहे. हे पहा. आणि ह्या साडीचा लुक काय ना, ऍक्च्युअल ब्लाऊजवर आहे. ह्याचा ब्लाऊज खूप सुंदर आहे. हे पहा, ह्या साडीचा ब्लाऊज असणार आहे हा. 1 मीटर इतका ब्लाऊज आहे. पहा, सुंदर असा ब्लाऊज दिलेला आहे, जो की फुल्ली वर्क मध्ये दिलेला आहे. प्रिंटेड ब्लाऊज आहे, फुल फुल प्रिंटेड ब्लाऊज आहे. सुंदर अशी साडी आहे, अंगाला चापून चोपून बसते. मी प्लेट्स करून दाखवते. लाईव्ह शेअर करा, जास्तीत जास्त लाईव्ह शेअर करायचं आहे मैत्रिणींनो. मी प्लेट्स करते, लाईव्ह शेअर करा. चापून चोपून बसणारी साडी आहे, नगबर पण फुगणार नाहीये. लिनन कॉटन आहे, लिनन कॉटन आहे. एक मिनिट, लिनन कॉटन साडी आहे, चापून चोपून करायची. लाईव्ह शेअर करा तोपर्यंत सर्वांनी. हे पहा, लाईव्ह शेअर करायचं आहे.
हे पहा मैत्रिणींनो, प्लेट्स पाहू शकतास तुम्ही किती चापून चोपून प्लेट बसत आहेत. प्लेट्स फुगत नाहीयेत, प्लेट्स फुगत नाहीयेत, एकदम चापून चोपून बसतात. साडीचा लुक पण पाहू शकता किती सुंदर आहे. आणि ह्याची प्राइस असणार आहे 650 रुपये. लिनन कॉटनच्या साडीची प्राइस असणार आहे 650 रुपये. लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. आणि आपली इंस्टाग्राम ट्रेंडिंग व्हायरल साडी आहे, जो की पर्पल कलर आहे. तो कलर पण मी रिस्टॉक केला आहे, क्वांटिटीत केला आहे. ज्या कोणाला बुक करायचं त्यांनी बुकिंग करू शकता. तो पीस ओपन करून दाखवते, जो की हा आहे. ह्याचा जास्ती पैठणीचा ब्लाऊज आहे, मुनिया पैठणी आहे. ज्या कोणाला बुक करायचे आहे त्यांनी लगेच बुक करू शकता. सुंदर असे आहे, टू टोन आहे. शाईन पाहू शकता, साडीची शाईन पाहू शकता. लाईक्स, हार्ट आणि शेअरिंग होऊ जायचे. सुंदर अशी साडी आहे. एक पीस ओपन करते मी. हे पहा, लांब जाऊन लेंथ दाखवते साडीची. खाली लावलेली आहे मी, एवढं काय दिसतं का नाही ऍक्च्युअल माहित नाही. खाली लावलेली आहे, चेस्ट लेवल साडीची लेंथ आहे. पदर दाखवते, फुल जरीमध्ये पदर जाणार आहे, फुल जरीमध्ये पदर जाणार आहे. पहा, फुल जरी बॅक साईडने बघा, निघणार नाहीये, फॉईल प्रिंट नाहीये साडीची. सुंदर अशी जर दिलेली आहे. हे पहा, मुनिया पैठणी आहे. पर्पल कलर, फक्त पर्पल कलर आहे, फक्त पर्पल कलर आहे. कोणाला बुक करायचा असेल तर 1050 रुपये फ्री शिपिंग मध्ये तुम्ही ऑर्डर बुक करू शकता. सुंदर अशी साडी आहे, लांबीला रुंदीला साडी भरपूर आहे. एवढा असा नेसता पदर दिलेला आहे, पहा एवढा असा नेसता पदर दिलेला आहे हा. आणि त्याचा जाणार आहे पैठणीचा ब्लाऊज, जो की तुम्ही कोणत्या पण साडीवर वेअर करू शकता. हा पैठणीचा ब्लाऊज जाणार आहे, कोणत्याही साडीवर वेअर करू शकता. 1050 रुपये तुम्हाला साडी फ्री शिपिंग मध्ये घरी येणार आहे. सुंदर आहे. आणि तुम्हाला मी प्लेट्स करून दाखवते. तुम्ही इंस्टाग्रामला, यूट्यूबला, व्हॉट्सअपला फीडबॅक पाहिले असतील. एवढी सुंदर अशी साडी आहे आपली. हे पहा, प्लेट्स करते. साडी फुगणार नाहीये, साडी ही नगभर पण फुगणार नाहीये. अंगाला चापून चोपून बसणारी साडी आहे मैत्रिणींनो. प्लेट्स करून दाखवते मी. एकदम सुंदर अशी साडी आहे. टू टोन कलर आहे, धुपछाव कलर ज्याला म्हणतात तसा कलर आहे मैत्रिणींनो. धुपछाव कलर म्हणतात तसा कलर आहे. आणि ज्यांनी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नाही ना मैत्रिणींनो, त्यांनी व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करून घ्या. तुम्हाला डेली अपडेट त्याच्यावर पाहायला मिळतील, कारण दिवाळीचा स्टॉक भरपूर येणार आहे. हे पहा, प्लेट्स केल्या तुम्ही पाहू शकता, प्लेट्स केल्यात. सुंदर अशी साडी चापून चोपून बसते, अंगाबरोबर साडी बसते. वेअर केल्यानंतर पण अगदी सुंदर अशी साडी दिसते. हे पहा, पदर घेऊन दाखवते.
हे पहा, सुंदर असा लुक देणारी साडी आहे, डिसेंट लुक देणारी साडी आहे, सुंदर असा आहे, पाहू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये कलर आहे पण ते क्वांटिटीत नाहीये. हा कलर क्वांटिटीत आहे, पर्पल कलर. ज्या कोणाला बुक करायचा आहे त्यांनी 1050 फ्री शिपिंग मध्ये कलर चार्ट बुक करू शकता. आणि ह्याच्यातली कलर चार्ट दाखवते, जे की तीनच पीस आहे. एक मिनिट, कलर्स दाखवते मी यातील. हा असणार आहे ब्ल्यू कलर, ब्ल्यू कलर असणार आहे. पहा, ब्ल्यू कलर असणार आहे, सुंदर असा ब्ल्यू कलर आहे. हा असणार आहे ब्ल्यू कलर, ह्याला पण पैठणीचा ब्लाऊज असणार आहे. सेकंड कलर असणार आहे, ए पहा, काही साड्यांना कट पीस आल्यात, काही साड्यांना आतमध्येच ब्लाऊज पीस आहे. पहा, हा असणार आहे नेव्ही ब्ल्यू डार्क असणार आहे. बघा, ब्लॅक मध्ये नेव्ही ब्ल्यू डार्क असणार. व्ह्युअर्स वाढू द्या, लकी ड्रॉ काढूयात आपण. व्ह्युअर्स वाढू द्या, 20 पेक्षा जास्त व्ह्युअर्स करा, लकी ड्रॉ काढूयात. लकी ड्रॉ विनरला हे साडी गिफ्ट असणार आहे. पहा, सुंदर अशी साडी गिफ्ट असणार आहे. व्ह्युअर्स वाढवायचे आहेत, पण 20 पेक्षा जास्त व्ह्युअर्स करायचे आहेत, कारण अजून हेअर क्लिपचं ऑफर प्राइसचं कलेक्शन पण दाखवणार आहेत. 20 पेक्षा जास्त व्ह्युअर्स वाढू द्यात. हा असणार आहे navy blue, dark navy blue colour असणार आहे मैत्रिणींनो, डार्क नेव्ही ब्ल्यू कलर असणार आहे. त्याचा हा ब्लाऊज असणार आहे पैठणीचा, जो की तुम्ही कोणत्याही साडीवर वेअर करू शकता. सुंदर असा पिस्ता जाणार आहे, जो की शेवाळचा कलर कसा असतो ना तसा आहे, पिस्ता शेवाळी कलर असणार आहे. मेहंदी कलर म्हणू शकतो आपण, मेहंदी कलर असणार आहे. 1050 ऑल इंडिया फ्री शिपिंग मध्ये असणार आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे 7972839210 असा आपला बुकिंग नंबर असणार आहे. त्या बुकिंग नंबरवर तुम्ही आपली ऑर्डर बुक करू शकता. हा असणार आहे ग्रीन मध्ये मोरपंखी ग्रीन कलर असणार आहे. व्ह्युअर्स वाढू द्यात, लकी ड्रॉ विनरला आपण साडी देणार आहोत सुंदर अशी. हे पहा, 20 पेक्षा व्ह्युअर्स क्रॉस करा, सुंदर अशी साडी असणार आहे. मुनिया पैठणी 1050 रुपये. शेवटचं कलेक्शन साडीमध्ये दाखवणार आहे, जो की बाटिक मध्ये आहे. याचा कलर चार्ट तुम्हाला व्हॉट्सअप वरती पाहायला मिळेल. ह्याचा कलर चार्ट व्हॉट्सअप वरती पाहायला मिळेल. ट्रेंडिंग आहे, बाटिक साडी आहे, अंगाला चापून चोपून बसणारी आहे. लेंथला साडी भरपूर आहे, साडीला टसल्स दिलेले आहेत. दोन कलरच्या कलर चार्ट मध्ये साडी असणार आहे, सुंदर आहे. कॉटन मध्ये साडी जाणार आहे. बाटिकचा कपडा कसा असतो तसा साडीचा कपडा आहे. सिक्वेन्स बाटिक आहे, पाहू शकता, सिक्वेन्स बाटिक आहे, सिक्वेन्स बाटिक आहे. व्हाईट आणि पिस्ता कलर आहे. हे पहा, लेहरियासारखा पॅटर्न आहे. सिक्वेन्स बाटिक आहे. गोटा पट्टीचं काम दिलेलं आहे. समोसा लेस आणि गोड दिलेला आहे. सुंदर असा आहे. हे पहा, सिक्वेन्सचं काम आहे. दिसतंय तुम्हाला लाईव्ह क्लिअर? आता कमेंट्स ऑफ आहेत म्हणून मला काही कळत नाही. लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करायचंय. सुंदर असं काम दिलेलं आहे साडीवर. हे पाहू शकता, निघणारं काम नाहीये, साडीवरचं निघणारं काम नाहीये. पहा, सुंदर असं टिकलीवर सिक्वेन्सचं काम दिलेलं आहे. लांबीला रुंदीला साडी भरपूर दिलेली आहे. हे पाहू शकता, सुंदर अशी साडी दिलेली आहे. आणि हा त्याचा ब्लाऊज असणार आहे. पहा, हा त्याचा ब्लाऊज पीस असणार आहे, जो की पिस्ता आणि व्हाईट कलर मध्ये आहे. हा ब्लाऊज पीस असणार आहे. सुंदर अशी साडी आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे. मी तुम्हाला ह्याच्या प्लेट्स करून दाखवते आणि अंगाला बरोबर पण घेऊन दाखवते. सुंदर अशी साडी दिलेली आहे. कॉटन बेसची साडी आहे. बाटिकचा कपडा असणार आहे साडीचा. आता बाटिकचा ट्रेंड आता नवरात्रामध्ये भरपूर असतो, जो की बांधणी आणि बाटिक दोन पॅटर्न चालतात. ज्या कोणाला बुक करायचे असेल त्यांनी आपली ऑर्डर 7972839210 या बुकिंग नंबरवर आपली ऑर्डर बुक करू शकता. लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा मैत्रिणींनो, व्ह्युअर्स वाढवू द्यात. 2 मिनिटं दाखवते मी. प्लेट्स करत आहेत. अंगाला चापून चोपून बसणारी साडी आहे. बुकिंग चालू आहे. एक मिनिट. हे पहा, साडी फुगणारी नाहीये. बाटिकचा कपडा दिलेला आहे. सुंदर अशी साडी दिलेली आहे. पहा,
मेरी माँ की दिखी ऐसा बंद के बच्चा कितना कितना पेटा लगा ना.
असा पदरही घेऊन दाखवते. एक मिनिट थांबा. मी आता दे पल्लूशी दो दो पल्लू आता ना.
जैसे घुमा के देखा, फुटती नहीं, वो घुमा के देखा साड़ी वो नहीं, उधर से ले, उधर से पल्लू कौन से उधर से ले आपको यूं नहीं.
हे पहा, तेरा आवाज जाता उसमें. हे पहा, फुगत नाहीये साडी, चापून चोपून बसते. अंगाबरोबर साडी बसणार आहे.
अरे चंदो.
हे पहा, चापून चोपून बसणारी साडी आहे. अंगाबरोबर बसते साडी, फुगत नाहीये साडी, साडी फुगत नाहीये. प्लेट्स पण करून दाखवते. एवढ्या प्लेट्स तर आपण करत नाहीये, पण तरी पण प्लेट्स केल्यात, फुगत नाहीये. हात मारायच्या अगोदरच चापून चोपून बसते. पहा, संपूर्ण अशी सिक्वेन्स दिलेला आहे बाटिकमध्ये. प्राइस जाणार आहे 850 रुपये. ऑल इंडिया फ्री शिपिंग मध्ये असणार आहे. आणि मी वेअर केलेल्या साडीमध्ये 6 कलर चार्ट आहे. आता आपण कलर हेअर क्लिपचं कलेक्शन पाहणार आहोत. व्ह्युअर्स वाढवायचे आहेत.
आणि ज्या मैत्रिणी नवीन ऍड झाल्या त्यांनी लाईव्हला सबस्क्राईब करायचं आहे. आणि ह्या कलरची कोणाला बुकिंग करायची असेल त्यांनी 7972839210 या बुकिंग नंबरवर आपली ऑर्डर बुक करायची आहे. आजची ऑफर प्राइस असणार आहे तुम्हाला 950 रुपये फ्री शिपिंग. व्ह्युअर्स वाढवायचे आहेत. हे पहा, व्ह्युअर्स वाढवायचे. ह्या कलरसाठी सहाही कलर अवेलेबल आहेत. क्वांटिटीत माल आहे. ज्या कोणाला बुक करायचं आहे त्यांनी बुकिंग नंबरवर मेसेज करायचा आहे. आणि पैठणीमध्ये पण 4 कलर अवेलेबल आहेत, त्यामध्ये पण आहे. मी आता हेअर क्लिपचा स्टॉक घेते, आपण बुक करूया आणि पाहूयात हेअर क्लिप. एक मिनिट, कलेक्शन घेते हेअर क्लिपचं, बसून दाखवणार आहे आपण. पेन्सिल सारखा जो असणार आहे ना, त्यामध्ये 3 आहे, जो की आपण 200 रुपयाला सेल केलाय. 160 रुपयाला तुम्हाला हा हेअर क्लिप मिळणार आहे आज. हे पहा, पेन्सिल सारखा सुंदर फॅब्रिक आहे, वॉशेबल हेअर क्लिप आहे, वॉशेबल हेअर क्लिप आहे, सुंदर असा आहे. हा फर्स्ट कलर असणार आहे, second colour navy blue colour असणार आहे आणि थर्ड कलर असणार आहे हा ब्लॅक पिंक. लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करायचे. 160 रुपये मिळणार आहे तुम्हाला आणि एक क्लिप मिळणार नाही, कमीत कमी 4 हेअर क्लिप बुक करावे लागतील. हा सिंगलच पीस आहे जो की बेबी पिंक कलर आहे. हा 200 रुपयाला सेल केलाय, 180ला तुम्हाला आज मिळेल हा हेअर क्लिप. सुंदर असा हेअर क्लिप आहे पहा. मी वेअर केलेला पण अवेलेबल आहे, ते पण दाखवते मी. आणि वेअर करून दाखवणार नाही, माझे सगळे केस अडकतात त्यात. बालाच्या अडके बटके निकलतेच नाही जल्दी. हा पण तुम्हाला 180 रुपयाला मिळणार आहे, जो की मोगरा हेअर क्लिप आहे. सर्वांना हवा होता, लास्ट पीस आहे, 2-3 2-3 शिल्लक राहिलेले आहे. 180 रुपयाला असणार आहे. ज्या कोणाला बुकिंग करायचे आहे त्यांनी व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. त्यानंतर ना हा बंचचा ब्लॅक कलर राहिलेला आहे, दोन ब्लॅक एक, मरून एक आणि गोल्डन कलर एक आहे, 3 कलर आहे सिंगल सिंगल. 190ला सेल केला होता तर 150ला तुम्हाला हा हेअर क्लिप मिळणार आहे. ज्या कोणाला बुक करायचा आहे बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि पाठवायचा आहे. पहा, सुंदर असा मरून कलर, हा कॉफी कलर आणि ह्यामध्ये फक्त 2 पीस अवेलेबल आहेत, ते की फक्त ब्लॅक कलरचेच आहेत, ब्लॅक कलरचेच आहेत. 200चा हा 180ला मिळणार आहे. ह्यामध्ये पण गोल्डन आणि व्हाईट कलर आहे. हा पण 150ला सेल केला आहे, 130 रुपयाला हा क्लिप मिळणार आहे तुम्हाला. सुंदर असा लाईव्ह शेअर करायचा आहे, व्ह्युअर्स वाढवायचे आहेत.
आणि गोल्डन कलरमध्ये आपण पाहिला ना, त्यामध्ये हा व्हाईट कलर आहे पहा, हा व्हाईट कलर आहे आणि ह्यामध्ये ब्लॅक कलर आहे पहा. ब्लॅक, व्हाईट आणि गोल्डन तीन कलर अवेलेबल आहे. सिंगल सिंगल पीस आहे. 180 रुपयाला तुम्हाला हा हेअर क्लिप मिळणार आहे. ज्या कोणाला बुक करायचा आहे त्यांनी बुकिंग नंबरवरती मेसेज करायचा आहे. मी वेअर केल्यामध्ये तुम्हाला दोन कलर पाहायला मिळतील, जो की हा असणार आहे सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर असणार आहे. स्काय ब्ल्यू कलर मिळणार आहे. त्यानंतर हा ब्लॅक कलर, हा ब्लॅक कलर, सॉरी, हा व्हाईट कलर आणि हा ब्लॅक कलर, तीन कलरचा कलर चार्ट आहे. बुक हा तुम्हाला 180ला मिळणार आहे. 230चा क्लिप सुंदर असा आहे. त्यानंतर ना ह्या लटकनचे हेअर क्लिप 230, 200 वाले तुम्हाला 180 रुपयाला मिळणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला ब्लॅक कलर आणि ब्राऊन कलर दोन कलर मिळणार आहे. ते पहा, ब्लॅक आणि ब्राऊन कलर हे दोन कलर मिळणार आहे. तुमच्या बुकिंग नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट काढून पाठवू शकताय. पहा, सुंदर असा हा ब्राऊन कलर असणार आहे. अजून एक आहे जो की मी हा वेअर करते. ह्यामध्ये माझ्या ह्याला जो आहे तो इथं हे आलेले आहे साखळी आणि ह्याच्यामध्ये जे आहेत ते गोल्डन, सॉरी, क्रिस्टलची पोत आलेली आहे. तुम्हाला दाखवते. सुंदर असा ह्या हेअर क्लिपची मागणी भरपूर होती. सर्वांनी हेअर क्लिप पाहिजे म्हणून सांगितलं होता, तर सर्वांसाठी हा हेअर क्लिप अवेलेबल केलेला आहे. हे पहा, सुंदर असा व्हाईट कलर असणार आहे. सुंदर असा व्हाईट कलर. हा असणार आहे बेबी पिंक कलर. हा असणार आहे बेबी पिंक कलर आणि हा असणार आहे सुंदर असा गोल्डन कलर असणार आहे. चारही कलर अवेलेबल आहेत. 180 रुपयाला तुम्हाला एक हेअर क्लिप मिळणार आहे. आणि हा असणार आहे ब्लॅक कलर. सुंदर असा आहे पहा, ब्लॅक कलर असणार आहे. आणि आता जास्वंदीचे दाखवते, जो की आपण 80 रुपयाला एक हेअर क्लिप सेल केलाय, तुम्हाला 60 रुपयाला मिळणार आहे. पहा, सुंदर असं जास्वंदीचं फुल असणार आहे. हा असणार आहे पर्पल कलर डार्क. त्यानंतर ना हे सगळे मॅटमध्ये कलर्स आहेत. हे पहा, मॅटमध्ये कलर्स आहेत. हे पहा, हा असणार आहे बेबी पिंक कलर आणि हा असणार आहे ब्लॅक कलर. हा असणार आहे ब्लॅक कलर. सुंदर असा ब्लॅक कलर असणार आहे.
ज्या कोणाला ऑर्डर बुक करायचे आहे ते आपण बुकिंग नंबर दिलेला आहे 7972839210. या बुकिंग नंबरवरती आपली ऑर्डर बुक करू शकता. आणि मी वेअर केलेल्या साडीला तुम्हाला 950 रुपये ऑफर प्राइस आहे. ज्या कोणाला बुक करायचे आहे त्यांनी आपली ऑर्डर नक्कीच बुक करा. आणि सुंदर कलेक्शन आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं लाईव्ह एक दिवसाआड, आठवड्यातनं दोनदा किंवा जेव्हा स्टॉक न्यू येईल, जसा वेळ मिळेल तसा असतो. पण मी 1 तारखेपासून कंटिन्यू लाईव्ह घेणार आहे. 15 दिवस इकडे तिकडे गेले तर दिवाळीच्या सीझन झाल्यानंतर, दसऱ्यानंतर मी दररोज लाईव्ह घेणार आहे. तर सर्व मैत्रिणी लाईव्ह जॉईन करायचं आहे. कमेंट्स ऑफ आहेत, कमेंट दिसत नाहीये, तुमचं म्हणणं काय ते मला कळत नाहीये. तर गुड नाईट सर्व मैत्रिणींना. आजच्या लाईव्हमध्ये एवढंच. व्ह्युअर्स वाढवले असते तर लकी ड्रॉ काढला असता, पण व्ह्युअर्स काही वाढले नाहीयेत. मग तुम्ही माझ्या चॅनलला लाईव्ह जॉईन केल्याबद्दल सर्व मैत्रिणींना धन्यवाद. आणि असंच लाईव्ह पाहत जावा, जास्तीत जास्त शेअर करत जावा. कलेक्शन आवडलात लाईक शेअर करत जावा. धन्यवाद मैत्रिणींनो, सर्वांना गुड नाईट, बाय.